मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या हस्ते एकाच दिवशी सहा विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. विकास कामांचं भूमिपूजन सोहळा पार पडल्याने नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केलंय. मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या हस्ते आज वॉर्ड क्रमांक दोन भगतसिंग नगर अंतर्गत रामचंद्र नगर येथे रस्त्यांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा तसेच सद्गुरू नगर येथे खुल्या जागेचा सुशोभीकरण सोहळा, वॉर्ड क्रमांक चौतीस आरतीनगर मिसारवाडी आणि वॉर्ड क्रमांक आठ सुरेवाडी येथील रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन सोहळा आज पार पडला. आमदार प्रदीप जैस्वाल यांनी भगतसिंग नगरमधील सर्वच रस्त्यांचे काम पूर्ण केले आहे. काही रस्ते बाकी असून त्याचे काम देखील आता सुरू होत आहे. यापैकीच काही रस्त्यांचा भूमिपूजन सोहळा आज पार पडलाय. तसेच सद्गुरू नगर येथे खुली जागा होती, तिचे सुशोभीकरण करून ती जागा नागरिकांच्या उपयोगी आणण्यात येणार आहे. या सर्व कामांना आता प्रत्यक्षात सुरुवात होणार असून यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा फायदा देखील होणार आहे. या कार्यक्रमावेळी उपशहर प्रमुख रमेश सूर्यवंशी, विभाग प्रमुख नितीन कळसकर, विभाग प्रमुख संजय नवले, विभाग प्रमुख निवृत्ती ढाकणे, उपविभाग प्रमुख सावरकर, शाखा प्रमुख स्वप्नील पवार, गणेश काळे, ज्ञानेश्वर शिरसाट, उपशाखा प्रमुख अमोल दांडेकर, हरिभक्त पारायण प्रदीप महाराज सायंकर, गणेश पवार, महिला आघाडीच्या महानगर प्रमुख शारदा घुले, उपशहर संघटक सविता शिंदे, विभाग संघटक भाग्यश्री कुरकुटे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.